नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर मिळाले पाच हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवकली अडुसष्ट अडुसष्ट क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती करमाळा, आवकली चौतीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवकली चार क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये.